उद्या 2 ऑक्टोबर 2024 सर्वपित्री अमावस्या आहे. पितृपक्षामधला सगळ्यात शेवटचा दिवस आणि अत्यंत प्रभावी अशी अमावस्या आहे. असं म्हणतात की अमावस्याला आपण जो काही उपाय करतो तो 100% फळ देतो. आपल्या घरामध्ये आपली लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील तर प्रत्येक आईनं हा उपाय आपल्या मुलांसाठी केला तर मुलांना काही बाहेरची बाधा, नजर बाधा किंवा आपण म्हणतो नजर लागणे अशा काही गोष्टी असतील तर त्या दूर होतील. काही वेळा अचानकच आपली जी मुलं असतात ते अचानक चिडचिड करतात, त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा ते उद्धटपणे वागतात किंवा अचानक आजारी पडतात, तर त्या पाठीमागं काही ना काही कारण हे असतं. त्यांना कदाचित नजरसुद्धा लागलेली असू शकते. आपण जो उपाय करणार आहे तो अत्यंत साधा सोपा उपाय आहे. या उपायामुळं आपण आपल्या मुलांची नजर ही काढू शकतो. बघा, अगदी आपल्या पूर्वीपासून आपली आजी पणजी ज्या काही आपल्या जुनी लोकं होती ते बघा आठवणीनं दर अमावस्याला शनिवारी अगदी जाळ लावून त्यामध्ये मीठ मोहऱ्यानं दृष्ट काढून त्या आगीत ती मीठ मोहऱ्या टाकत होते आणि घरातल्या लहान मुलांची दृष्ट पहिल्यापासून आपल्या घरामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये काढली जात आहे. कारण नजर लागणे ही गोष्ट कुणाला मान्य असते, कुणाला मान्य नसते, पण ही पूर्वापार आलेली परंपरा आहे की आपण बघा आपल्या घरातल्या लहान मुलांची नजर काढतो. बऱ्याच जणांचा विश्वास असतो, विश्वास काही जणांचा नसतो. तर बघा आपली आजी पणजी काय करायची, अमावस्याला न चुकता मीठ मोहऱ्या का होईना घरातल्या लहान मुलांवरून उतरून टाकत होती, जेणेकरून आपल्या मुलाला काही नजर झाली असेल तर ती दूर व्हावी. तर ही तर सर्वपित्री अमावस्या आहे. या सर्वपित्री अमावस्याला आपण मुलांवरून एक गोष्ट उतरून टाकायची आहे दुपारी 12च्या आतमध्ये. त्यामुळं काय होईल, मुलांमध्ये काही दोष लागले असतील तर ते दोष आणि काही बाधा असेल तर ते दूर होते. आणखीन तुम्हाला एक उपाय सांगणार आहे की तुम्ही कुत्र्याला जर काही एखादी गोष्ट दिली तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी काही नजर लागली असेल किंवा जे काही निगेटिव्ह एनर्जी असेल ते निघून जाईल. ते मी तुम्हाला पुढं दुसरा उपाय पण सांगते. पण पहिल्यांदा बघा, आपल्या घरामध्ये जितकी मुलं आहेत तितक्यांची तुम्ही नजर काढू शकता. एक असू दे, दोन असू दे, प्रत्येकासाठी तुम्हाला साधारण एक एक मूठ तर भात शिजवून घ्यायचा आहे. हा नजर काढण्यासाठी किंवा पितरांच्या उपायासाठी अमावस्याला जो दही भाताचा नैवेद्य ठेवतो त्यासाठी जो भात आपण करतो कायम नजर वगैरे काढण्यासाठी, तर तो भात कधीही करताना त्याचा तांदूळ धुवायचा नसतो. आहे असा तांदूळ घ्यायचा आणि मीठ न घालता आपल्याला शिजवून घ्यायचा. हा तांदूळ घरामध्ये परत वापरायचा नाही, म्हणजे इतर कुणी तो खायचा नाही, फक्त तो आपण ह्या उपायासाठी शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यावर थोडंसं दही घालायचं आहे. आणि हे जे दही भात जो असतो तो एखाद्या कागदावर पत्रावळीवर घेऊन हातात हा भात घ्यायचा नाही आहे, कारण आपल्या हातामध्ये पण एनर्जी असते, आपली स्वतःची पण एनर्जी असते, त्यामुळे हातामध्ये हा दहीभात घ्यायचा नाही आहे. तुम्ही एखाद्या कागदावर हा दहीभात घेऊ शकता, एखाद्या प्लेटमध्ये हा दहीभात घेऊ शकता आणि आपल्या मुलांवरून हा भात 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. घड्याळाच्या दिशेप्रमाणे म्हणजे क्लॉकवाईज घड्याळाची दिशा म्हणजे घड्याळाची काटे ज्या पद्धतीनं फिरतात त्या पद्धतीनं आपण मुलांवरून मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा दहीभात उतरवून घ्यायचा आहे आणि नंतर हा दहीभात तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या रस्त्यावर ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून कोणतंही जनावर येऊन तो दहीभात खाऊन जाईल किंवा पशुपक्षी येऊन खाऊन जाईल. कुत्रं खाऊन गेलं तरीसुद्धा काही हरकत नाही, गाय खाऊन गेली तरीसुद्धा काही हरकत नाही, कोणता तरी जीव हा भात खाऊन जावा अशा पद्धतीनं तो ठेवायचा आहे. असं केल्यामुळं तुमच्या मुलांना जी काही नजर लागलेली असेल ती नजर दूर होते आणि मुलं शांत होतात. कारण दही भातामध्ये बघा गारवा आहे, पहिल्यापासून सांगते, कुठल्या पण गोष्टीचं बघा आपण जरी वास्तुशांती करत असो किंवा भूमिपूजन करत असो, आपल्या घराचा पाया जरी खणला असेल तर आपण त्याच्यामध्ये दही भात हा पुरतो, कारण दही भात हा गारवा देतो, घर शांत करतो. त्या पद्धतीनं ज्या काही नकारात्मक गोष्टी असतील, निगेटिव्ह एनर्जी असेल, त्यांना दही भात हे शांत करण्याचा प्रयत्न करतं आणि त्यांना आपण त्यांचा घास दिल्यानंतर आपल्या मुलांची नजरबाधा, करणीबाधा, बाहेरचं काही असेल तर ते दूर होतं. तर प्रत्येक आईनं आपल्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे. समजा 2 मुलं असतील तर पहिल्यांदा एका मुलांवरून हा ववळून भात एका साईडला ठेवायचा आहे, परत दुसऱ्या मुलांना हा उतरवून ठेवायचा आहे आणि सगळा भात मिळून आपल्याला बाहेर टाकायचा आहे. सर्वपित्री अमावस्याला तुम्ही आणखीन एक उपाय करू शकता. सर्वपित्री अमावस्याला कुत्र्याला तुम्ही तूप लावलेली पोळी किंवा भाकरी जर का खायला दिली तर तुमचे जे काही शत्रू किंवा तुमच्या विरोधामध्ये जे काही लोक काम करत असतील तर ते निष्फळ होतं त्यांचं काम किंवा तुमची शत्रुबाधा ही संपून जाते अशी मान्यता आहे. त्यामुळं कुत्र्याला तुम्ही या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तूप लावून चपाती म्हणजेच रोटी किंवा भाकरी हे देऊ शकता. बघा, तंत्रशास्त्रानुसार या दिवशी काही खास उपाय केले जातात. हे उपाय केले तर आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि तेच हे उपाय जे असतात सोपे सोपे ते आपण घरामध्ये करू शकतो. तर तुम्ही जर का समजा नोकरी शोधत असाल आणि तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता आणि रात्री 7 वेळा तुमच्यावरून उतरवून ते लिंबू टाकायचं आहे. त्या लिंबाचे 4 तुकडे करून तुम्ही 4 दिशेला फेकून देऊ शकता. यामुळं तुम्हाला नोकरी लागण्यास जे काही विघ्न येतात, असं म्हणतात की ते विघ्न हे दूर होतात. त्याच पद्धतीनं सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही घरातल्या ईशान्य कोणामध्ये गाईच्या तुपाचा एक दिवा जर का लावला आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही जी वात वापरणार आहे ती लाल रंगाची वात जर का वापरली आणि त्या दिव्यामध्ये थोडंसं केशर आणि थोडे काळे तिळे घातले तर तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते, तुमच्या डोक्यावरचं कर्ज हे कमी होतं. हा दिवा जो असतो तो आपल्या इष्टदेवतेसाठी आपण लावतो, कारण ईशान्य कोणामध्ये आपल्या देवतेचं वास्तव्य असतं. तुम्ही या सर्वपित्री अमावस्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करू शकता आणि हा गाईचा शुद्ध तुपाचा दिवा ईशान्य घरामधल्या जे ईशान्य कोन असतो त्यामध्ये तो लावू शकता. आवर्जून त्यामध्ये केशर आणि तीळ टाका. केशर उपलब्ध नसेल तर किमान तीळ तरी तुम्ही या दिव्यामध्ये टाका, किंवा तीळ किंवा केशर उपलब्ध नसेल तर 3 लवंग आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. असं केल्यामुळं तुम्हाला बघा कर्जमुक्ती मिळेल किंवा तुमच्या आर्थिक अडचणी असतील तर दूर होतील. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तूप लावलेली रोटी भाकरी जर का खायला दिली आणि समजा त्या कुत्र्यानं त्वरित ती पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधात तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाही. या दिवशी तामसी भोजन, नशा करणं, खोटं बोलणं टाळायचे. अमावस्येच्या दिवशी अनैतिक कार्य आपल्याला करायचं नाहीये. या दिवशी कुठल्याही प्रकारची नशा करायची नाहीये. मांस, मच्छी, मटण, चिकन अशा गोष्टी खायच्या नाहीत. मांसाहार करायचं नाहीये. असं जर का केलं तर आपले पूर्वज हे नाराज होतात. अमावस्येच्या रात्री आपण जितकं शक्य होईल तितकं आपलं घर उजळायचं आहे. म्हणजे दारामध्ये दिवा लावू शकता, अमावस्येच्या रात्री घरामध्ये लाईट्स लावू शकता. घरामध्ये अंधार आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा नसतो कधीही. अमावस्या ही माता लक्ष्मीला आपण माता लक्ष्मीची पूजा या दिवशी करतो. माता लक्ष्मीला समर्पित आहे. तुम्ही या दिवशी अमावस्येला माता लक्ष्मीचा जो काही मंत्र जाप असतो तो तुम्ही संध्याकाळच्या वेळी दिवा लागण्यानंतर करू शकता. असं केल्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होईल. घरामधल्या तुळशीला सुद्धा तुम्ही दिवा या दिवशी लावू शकता आणि दिवा लावताना त्यात 3 लवंग आणि 3 हिरवी वेलची टाकली तर माता लक्ष्मी ही आपल्या घराकडं आकर्षित होते. माता लक्ष्मीसाठी दिवा लावताना तुळशीजवळ त्यात तुम्ही चिमूटभर हळद जरी टाकली तरीसुद्धा त्याचे चांगले परिणाम आपल्याला मिळतात, कारण हळदीचा सुगंध हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. सर्वपित्री अमावस्याला तुम्ही यापैकी कोणताही उपाय करा, पण सगळ्यात पहिल्यांदा सांगितलेला उपाय जो की आईनं आपल्या मुलांसाठी करायचा असतो, त्यामुळे नजरबाधा दूर होते, हा उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.